वेळेआधी डिलिव्हरी होऊ द्यायची नाही, हे अतिशय महत्वाचा एक त्यातला भाग आहे.
हं.
बाळाचा आयक्यू जर कमी होऊ द्यायचा नसेल, मग त्यासाठी काय काय गोष्टी रिस्पॉन्सिबल असतात की स्त्रीने ॲडिक्वेट आराम केला पाहिजे, तिचं हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे.
बरोबर आहे. हं.
हिमोग्लोबिन कमी झालं, ॲनिमिया झाला तरी वेळेआधी डिलिव्हरी होतात.
तर हं.
स्त्रीला कुठले इन्फेक्शन्स नाही झाले पाहिजे. मग तिने बाहेरचं काही खायचं प्यायचं नाही, गर्दीच्या ठिकाणी जायचं नाही, हा प्रवास अजिबात करायचा नाही.
बरोबर आहे. हं. हं.
नंतर घड्याळ लावून दर दोन तासांनी एक मोठा ग्लास पाणी प्यायचंय, घड्याळ लावून दर दोन तासांनी लघवीला जायचंय, म्हणजे युरिनरी इन्फेक्शन होणार नाहीत.
हं. हं. बरोबर आहे.
सर, हे क्वारंटाईन आपलं जसं सेल्फ क्वारंटाईन केलं होतं आपण कोविडच्या काळात, तसं जर केलं तर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होत नाही.
हं, हं. हं.
बाहेर जायलाच लागलं तर मास्क वापरा, हँड सॅनिटायझर वापरा, दर दोन तासाला हँड सॅनिटाईज करा, मी असं सांगतो.
हं. हं.
बाहेरचं खायचं नाही, खाल्लं तर गॅस्ट्रोइंटेस्टिनल इन्फेक्शन्स होतात.
हो.
No hotel food is hygienic आम्ही असं म्हणतो. प्रेग्नन्सीत मुळात प्रतिकारशक्ती कमी झाली असते, पटकन इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाले की वेळाधी डिलिव्हरी होते.
हं. हं.
कारण इन्फेक्शन आणि प्रतिकारशक्ती याच्या भांडणामध्ये जे केमिकल्स रिलीज होतात त्याच्यानेच कळा चालू होतात.
हं.
सो इन्फेक्शन होऊ द्यायचे नाही, हिमोग्लोबिन चांगलं ठेवायचं, न्यूट्रिशन चांगलं ठेवायचं. डिलिव्हरी नंतर बाळाला काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट द्यायला लागतात, ते द्यायचे.
हं. हं. हं.
बाळाचं ब्रेस्टफिडिंग ड्युरेशन आणि बाळाचा अठरा वर्षाचा I Q याचं डायरेक्ट रिलेशन आहे.
हं. हं.